सांगली बस स्टँड येथून महिलेची 70,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असणारी पर्स चोरीस गेली. या प्रकरणी बिस्मिल्ला बशीर मुजावर वय 60 राहणार कोल्हापूर यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी या नर्स आहेत. त्या कोल्हापूरमध्ये राहत असून कामानिमित्त सांगलीमध्ये आल्या होत्या. 19 फेब्रुवारी सायंकाळी 6:45 वाजण्याच्या सुमारास त्या सांगली बस स्टँड येथील कोल्हापूरकडे जाणाऱ्या बस स्टॉप येथून कोल्हापूरकडे जाणाऱ्या बसमध्ये चढताना फिर्यादीच्या मोठ्या पर्समध्ये ठेवलेली 70,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असणारी छोटी पर्स गर्दीचा फायदा घेऊन कुणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेली आहे. पर्स चोरीला गेल्याचे लक्षात येताच फिर्यादीनं आरडाओरडा केला. पर्स आणि अज्ञात चोरट्याचा शोध घेतला, मात्र पर्स आणि चोरटा मिळून आले नाहीत. अखेर दिरंगाई करून 21 फेब्रुवारी फिर्यादीनं त्या अज्ञात चोरट्याविरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी रात्री 8:45 वाजता अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.